नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
आप शांत रहो, तक्रार दो, हम कार्रवाई चेक करते हैं.
क्रिमिनल ऑफेन्स होतो. माहिती आहे काल कोणाची मी होते आणि कशा प्रकारे होते, काय होतो, काय ask the world, ask the Amravati what is happening and what they are thinking about you.
कशाच्या गणपती काय? ठीक है ना, आपको अभी क्या बोलना है वो बताइए मुझे. आप दूसरा
गुन्हे दाखल करो, नहीं तो हम छोड़ नहीं रहे.
हे साहेब असं आहे काय नाही निवेदन आहे असं आहे साहेब, ते
आपलं काय निवेदन आहे, आपण निवेदन द्या मला.
निवेदन आम्ही
नेहमी विषारी बोलतात आणि लक्ष वेधून घेतात. आणि मागच्या वेळी त्यांनी असं तर आम्ही उद्या म्हटलं की त्याच्या
तक्रार दिली तर आम्ही
नाही नाही, का हो सुनील दादा?
पार्श्वभागावर 2 हंटर मारा, आम्ही 111 रुपये देतो.
नाही, चला आपण त्याला भेटायला जाऊ, हरामखोराले त्याच्या
तुम्ही द्या निवेदन, आम्ही आमच्या
बरोबर नाही.
घरी चल ना.
पद्धतीने कारवाई करू. तुम्हाला काय
समजा निवेदन दिलं गेलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार का सर? तुम्ही निवेदन समजा जर दिलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार आहे का?
कुठे बोलले, काय बोलले?
मी म्हणतो की बोंडे साहेबांना सांगावं की त्यांनी चटके द्यायला राहुलजींकडे जावं, आम्ही घेऊन जातो.
काय सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे.
हिंमत आहे का त्यांची चटके द्यायची?
हे बघा, कुठेतरी न्यूज चॅनलमध्ये आम्ही पाहिलं, आज सकाळीच बातमी आलेली आहे, तुम्ही पण पाहिलं, आम्ही पाहिलं.
त्यांनी ती क्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे. त्यांचे इंटेन्शन चांगले नाही आहे. अमरावतीमध्ये याच्या आधी दंगल घडवण्याचं कारण तेच होते.
मागच्या वेळेला साहेब जी दंगल झाली ना, ती केवळ याच्या बोलण्यामुळेच झाली.
मागच्या वेळेला दंगल घडली ती त्यांच्यामुळे घडली आणि आज
आणि
आता काय दंगल होऊ देणार नाही, होणार नाही
आता परत
ठीक आहे,
असं मला माहिती आहे, मी खात्री घेतो.
ठीक आहे.
I am confident, कोणी दंगल करणार नाही.
ठीक आहे ना, आम्हाला त्याच्यावर गुन्हे दाखल पाहिजेत, बाकी आम्हाला काही
तुम्ही द्या ना, कोणाचं निवेदन आहे? माझ्याकडे काही निवेदन नाही. कोण गुन्हा दाखल करतो?
निवेदन
सुमोटो नाही करू शकत.
माझ्याकडे काही तक्रार नाही
उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर हो सुमोटो नाही करू शकत तुम्ही.
तक्रार आल्याशिवाय मी नाही करू शकत.
तुम्ही काय बिलकुल कशाचीच नाही.
कोणाची तरी तक्रार पाहिजे माझ्याकडे.
सर, सोशल मीडियावर आपला
द्या तक्रार, आम्ही
द्या ना एक आता.
सोशल सायबर सेल काय?
पानठेलेवरच्या साध्या पोराला महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना माहित आहे, प्रेसवाल्यांना माहित आहे, आणि समजा पोलिसात सीपी साहेबांना माहित नसेल.
आजच सकाळी आम्ही पाहिलंय, आजच सकाळी व्हिडिओ तुमच्याही बातमी चॅनलमध्ये आलेला आहे बरेच.
रात्री आल्याबरोबर उचलून यायला पाहिजे होतं. आम्ही समजा उद्या स्टेटमेंट दिलं की त्याच्या पार्श्वभागावर 2 हंटर मारणाऱ्याला आम्ही 111 रुपये देतो.
जे
एखाद्या काँग्रेसवाल्यांनी मोदीबद्दल केलं असतं तर तुम्ही सहन केलं असतं का?
हो, रात्रीच उचललं असता त्याला तर.
फडणवीस तो होम मिनिस्टर तुमचा, त्यांनाच लावलेली आहे ही आग.
सहन करायचा प्रश्न नाही. निवेदन ज्याप्रमाणे आपल्याकडे तक्रार आहे,
फडणवीसांनीच आग लावलेली आहे ही.
अरे तो शिरबाते बोलला मागत होता, त्याला घेऊन गेले उचलून.
हो,
ताई, सायबर सेल काय करतो यांचा? समजा हे तेव्हाच्या तेव्हा ते अकाउंट हे करतात, त्याला उचलल्या जातं आणि हा तर माणूस राज्यसभेचा सन्माननीय खासदार आहे साहेब ते.
हा सुमोटोही करतात.
द्या ना तुमचंच
नाही, आम्ही देणार नाही. मग आम्ही देणार नाही म्हणजे तुम्ही तसं होऊ देणार आहात का?
काय बोलला मला एक्झामिन तर करू द्या.
मग
या ना, आलं असेल ना तुमच्याकडे, मग बघा, मग आम्ही उठत नाही तोपर्यंत.
करू ना मग आता एक्झामिन.
चला रे बसा,
बसा बसा.
आपलं इंटेलिजन्स सर नाही विषय आहे ना तो.
चला बसा सगळेजण, चला सगळे खाली बसा. माहिती आहे काल कोणाची मी होते आणि कशा प्रकारे होते, काय होतो, काय ask the world, ask the Amravati what is happening and what they are thinking about you.
कशाच्या गणपती काय? ठीक है ना, आपको अभी क्या बोलना है वो बताइए मुझे. आप दूसरा
गुन्हे दाखल करो, नहीं तो हम छोड़ नहीं रहे.
हे साहेब असं आहे काय नाही निवेदन आहे असं आहे साहेब, ते
आपलं काय निवेदन आहे, आपण निवेदन द्या मला.
निवेदन आम्ही.
नेहमी विषारी बोलतात आणि लक्ष वेधून घेतात. आणि मागच्या वेळी त्यांनी असं.